Check hello, चला गणपती बाप्पा. सकाळचे ठीक वाजलेले आहेत सव्वा सात आणि स्वारी निघाली आपली. अरे बापरे, एक गोष्ट तर राहूनच गेली. सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Marathi YouTube channel time please Vlogsमध्ये. हा फार बरा वाटला मला. तर वाटतं किमान मी वर्षभरानंतर बोललो आहे. हो, कारण की वर्षभरानंतर मी स्वतः निघालो आहे एका राईडमध्ये. कारण की तुम्ही पण बघितलं असेल दोन हजार पंचवीसमध्ये कुठलीच राईड नाही गेली मी जी तुम्हाला यूट्यूबला टाकू शकेन. पण दोन हजार सव्वीसची ही पहिली राईड आणि मी निघालो आहे. अच्छा, आता कुठे चाललो आहे, कोणासोबत चाललो आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगतो. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि गेले खूप महिने बोलेन मी, व्हिडिओ टाकला नाही त्यासाठी सॉरी देखील म्हणेन मी तुम्हाला. पण तुम्हा सर्वांना या दोन हजार सव्वीस नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हां, भलेही आपला मराठी नववर्ष नाही आहे, तरी देखील कॅलेंडरनुसार आजच्या अपडेटेड जमान्यानुसार विश करणं गरजेचं वाटलं म्हणून मी केलं. थंडी साधारण आहे, फॉग जपला आहे, पुढे निघूया. आणि तुमच्याशी या ब्लॉगमध्ये आज निवांत बोलणार आहे मी. कदाचित पूर्णपणे मोठं ब्लॉगच होईल किंवा कसं होईल ते मला अजून पण नाही माहीत, पण तुम्ही एन्जॉय करा. पूर्णपणे धुक्याची चादर पसरली आहे मुंबईत. टेम्परेचर किती आहे माहीत नाही, hope so twenty twenty one असावं, कारण की एवढं थंड वाटत नाही आहे, पण फॉग फॉग झाला आहे. आता पेट्रोल फ्युल करायचं आणि त्यानंतर मग पुढे निघू. कुठे जातोय ते तुम्हाला सांगितलंच नाही आहे ना. एक काम करतो, पेट्रोल बिट्रोल भरतो आणि तुम्हाला सांगतो, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आणि आजच्या या राईडमध्ये डेस्टिनेशन फिक्स नाही आहे. म्हणजे आता आज जिथे आम्हाला ही गाडी घेऊन जाईल, जिथे रस्ते घेऊन जाईल त्या रस्त्याला कदाचित आम्ही जाऊ आणि ऑन the way जे काही पडेल ते फिरू. बट पहिली राईड आहे त्यामुळे मजा तर येणार आहे. मला तर खूप मजा येते पर्सनली, कारण की खूप महिन्यानंतर मी बाईक राईडला चाललो आहे, याचीच मला खूप खुशी आहे. चला, पेट्रोल फुल झालं आहे, हवा चेक केली आहे, आता आम्ही निघालो आहोत आपल्या दिशेने. ग्लोव्स पण घातलेत. आज मी गिअर नाही घातलेत, कारण की आजची राईड म्हणजे अशी राईड आहे जिथे आम्हाला गिअर कॅरी करणं थोडं कठीण होईल, स्पेशली मला.
तर मग म्हटलं नॉर्मल मी जो पहिला जॅकेट घालायचो तो जॅकेट घातलाय, ग्लोव्ज घातलेत आणि आता निघालोय. तर मंडळी प्रश्न असा आहे की आता मी कुठे चाललोय. सो दोन हजार सव्वीसची पहिली राईड आहे आणि मी दोन हजार पंचवीसमध्येच विचार केलेला की दोन हजार सव्वीसच्या राईडमध्ये, म्हणजे पहिली गोष्ट तर दोन हजार सव्वीसला राईड चालू करायच्या परत, कारण की दोन हजार पंचवीस पूर्णपणे विदाऊट राईड गेला आहे. म्हणजे मी फिरलो नाही असं नाही, पण मी पूर्ण वर्षभरामध्ये तीन ते चार ठिकाणीच मी फिरलो आहे आणि तीन ते चार वेळाच मी बाहेर आलो आहे. त्यातला एका ठिकाणाचा मी ब्लॉग पण बनवला आहे, तो मी आता ह्या ब्लॉगनंतरच टाकेन, कारण की मी ह्या ब्लॉगची वाट बघत होतो <clears throat> कारण की तो खूप डिले झाला होता. म्हटलं टाकेन तर आता डायरेक्टली नवीन वर्षातच. आणि अजून एक दोन ठिकाणी गेलो बट तिकडे ब्लॉग नाही केला, थोडा फॅमिली टाईम होता तो एन्जॉय केला. बाकी मोस्ट ऑफ ठिकाणी मी कुठे गेलोच नाही. बट दोन हजार सव्वीस असं एक वेगळीच वाईब्स घेऊन आला लाईफमध्ये की यस, या वर्षात काहीतरी हटके होणार आणि ते करायचं आहे. त्यामुळे सुरुवातच आपली जी आवडती गोष्ट ती म्हणजे ट्रॅव्हलिंग, आणि ती आपण पहिली चालू केली आहे आणि पहिलीच राईड करतो आहे. सो आम्ही चाललो आहे आता लोणावळा. आम्ही आम्ही मगापासून मी बोलतो आहे पण माझ्यासोबत कोण आहे ते तुम्हाला मी दाखवत नाही, ते पण मी तुम्हाला गाठभेट करून देतो. आणि बाकी तुम्ही खूप सपोर्ट केला आहे, गेले किती महिने मी नव्हतो यूट्यूबला, पण कधी कधी Instagramला काही अपडेट यायचे, सो तेच मी अपडेट करायचो. हां, जर तुम्ही अजून पण मला Instagramला फॉलो नसेल केलं तर मी I D mention करतो, जा आणि आत्ताच आपल्या Instagramवरती जाऊन फॉलो करा, कारण की तिथेच तुम्हाला लाईव्ह अपडेट्स पाहायला मिळतात. आता हा ब्लॉग पण लवकरच टाकेन आणि या ब्लॉगनंतरच देखील लवकर एक ब्लॉग येईल जो रायगडचा असेल, कारण की मी माझ्या एकदा ऑफिस कलिग्ससोबत रायगडला गेलेलो फर्स्ट टाईम, तो देखील अनुभव खूप वेगळा होता, तो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलाच आहे, तर तो तुम्ही पण ब्लॉग बघून घ्या, याच्यानंतर टाकेन मी. बाकी राईडला एन्जॉय करा. चला, सूर्यनारायण दिसले, मी देखील खूप खुश आहे या सगळ्या गोष्टी बघून. जो ट्रॅव्हलर आहे, जो एक बायकर आहे, तो फील करू शकतो की खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर जेव्हा तुम्ही राईडला निघता तेव्हा ती फिलिंग काय असते. आताशे सोळा किलोमीटर आम्ही आलो आहे, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागलो आहे.
आणि मला असं वाटतंय खूप लोक, खूप म्हणजे खूप लोक आता ट्रॅव्हलिंगला घेऊन त्यांची आवड निर्माण होत चालली आहे. मोस्ट ऑफ पब्लिक तुम्ही बघा ट्रॅव्हल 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 एन्जॉय करते. कोविड नंतर खूप साऱ्या लोकांना एवढं कळून चुकलंय की स्वतःला जर हील करायचं आहे ना, म्हणजे पुन्हा स्वतःला एक रिफ्रेश करायचं आहे, तर travelling is a best option. म्हणूनच पब्लिक फिरते, एन्जॉय करते. अतिशय सुंदर असं सुंदर असं दृश्य. ऐरोली वाशी ब्रिजवरती आहे मी आता. खूप भारी वाटतं. आता फॉग फॉग तुम्हाला दिसतंय, एका साईडला सूर्यनारायण दिसतायत, खतरनाक. ह्या सगळ्या गोष्टी मी मिस करत होतो. आता काय दोन हजार सव्वीस चालू झालाय, वाघ आता निघालाय भाई लोक. आता खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या दोन हजार सव्वीस मध्ये करायच्या आहेत, त्यातला ट्रॅव्हल एक आहे. आपल्या सगळ्या रायडिंग बॉईजला बोलून झालंय की एकतरी राईड यावर्षी करूया मस्त मोठीवाली, कारण की दोन हजार पंचवीसमध्ये नाही कुठलीच राईड नाही केली हे बोललात तर खूप चांगलं होईल. बघूया आता दोन हजार सव्वीस कसा जातोय, कारण की प्रत्येक वर्ष खूप काही गोष्टी शिकवतो आणि आपण त्याच्यातून शिकतो देखील. तसंच दोन हजार पंचवीसने खूप काही शिकवलं, आता दोन हजार सव्वीसची बारी. बाय the way आता आमचं ठरलं आहे की लोणावळा, म्हणजे लोणावळ्याला जाणं, एकदम लोणावळ्याला नाही जाणार आहे, कारण की बघा सगळीच पब्लिक निघते, सो लोणावळा साईडला खूप गर्दी असणार. पहिलं तर आम्ही विचार केलेला की एकविराला जायचं, चांगली सुरुवात आहे, बट नंतर हा पण विचार केला की अरे बापरे खूप गर्दी असेल आणि पूर्ण आजचा दिवस हा एकच स्पॉट करण्यामध्ये जाईल, त्यामुळे आम्ही थोडा प्लॅन चेंज केला आहे आणि दोन चार ठिकाणं फिरायचा विचार आहे जी ऑन the vetch लागणार आहेत, आणि तशी तशी मग करत करत आपण रिटर्न बॅक टू घर असं येणार आहे. मी जवळपास एक वर्षानंतर माझे हे रायडिंग ग्लोव्स काढलेत आणि आता ते पुन्हा ब्रेकिंग होण्याच्या नादात आहेत, कारण की एक वर्ष वापरलेत नाही, त्यामुळे ते पूर्ण बॅक टू ज्या सिच्युएशनमध्ये असतात आणि एक तर लेदर आहेत त्यामुळे ते कडक होतात, त्यामुळे आता ते ब्रेकिंग करावे लागतात आणि मला थोडं थोडं ते बोलतात ना की घट्ट होत आहेत, कारण की ते लेदरचे आहेत ना आणि थंडीतनं इवन एक वर्ष असेच ठेवून होतो, त्यामुळे ते पूर्ण आकुंचन पावलेत. वा काय मराठी आहे. तर आता मी ते ब्रेकिंग पण करतोय. इवन माझा मी गोप्रो पण मला आठवतंय दोन हजार तेवीस बरोबर दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये एक ब्लॉग आहे बघा, मी माझ्या काही फ्रेंडसोबत एकवीरा आणि लोणावळा केलेला, सो दोन हजार तेवीसमध्ये माझा गोप्रो बंद पडलेला, वा. आणि तेव्हापासून मी आत्ता काढलाय, म्हणजे जवळपास तीन वर्ष. <laughs> ते गोप्रोचं एक चांगलं आहे की असा खराब नाही होत, बट बॅटरी खराब झालेली माझ्या गोप्रोची, सो ती मी रिप्लेस केली आणि जी काही फुटेज आहे ती तुमच्यासमोर आहे. चला आता थोडं काही अंतर मी कापतो आणि परत तुमच्याशी बोलतो. पहिले पन्नास किलोमीटर कापून झालेत आपले आणि मध्ये फक्त एक सुसू ब्रेकसाठी एक ब्रेक घेतला होता. आता त्याहून पुढे आलो. आता बघूया काहीतरी ब्रेकफास्टचं, कारण की भूक तर लागली आहे. सकाळी काही खाऊन नाही निघालो ना घरातून, आणि मस्त एक चहा मारायची. आता बघूया ब्रेकफास्ट करायला कुठे मिळतोय. तर पनवेल सर्कलला आलोय आम्ही. इथे पूर्वी पूर्ण हे होतं. अरे लावलं यांनी परत. काय करायचं, इथे थांबायचंय, पुढे थांबूया?
जवळ आहे जिथे सांगशील का?
लोकललाच थांबूया कुठेतरी. चल ब्रेकफास्ट करायला थांबलोय गाईज. भुर्जी पाव मागवले, हे सगळं सेटअप इथे ठेवलंय.
हम्म.
चला ब्रेकफास्ट करतो आणि मी तुमच्याशी बोलतो.
हो हो.
ब्रेकफास्ट केला, हलकासा नाश्ता नॉर्मल, कारण की असं एवढं जास्त काय खायचं हे नाही.
काय?
सगळ्या बायकर्सच्या गाड्या लागल्यात, नऊ वाजलेत तरी पण धुकं तेवढंच आहे. हे शेडिंग टोलच्या पुढेच नाश्ता करायला थांबलेलो, सगळे लोकल्स इथे स्टॉल लागतात. आता पहिलं चाललो आहे आम्ही ह्याला, एक ॲबेडॉन एअरप्लेन म्हणून तिथे हे आहे, जी ऑलरेडी मी एक्सप्लोअर केली आहे, पण पुन्हा एकदा जायचा विचार केला म्हणून जातोय. चला निघू. सिक्स्टी टू किलोमीटर झालेत बरोबर. आता हा खोपोली रसायनीचा रोड लागलाय. बायकर्सचं प्रमाण पण वाढलंय. मी आता सध्या थोडा वेळेपुरती ग्लोव्स काढलेत, कारण की लोकेशन आता फक्त पंधरा मिनिटावरच आहे. चला आता लोकेशन गाठूया.
बोललो ना,
हा तर हेच दाखवलं.
फटाके फुटतात फटाके सगळे बायकर. मला तर वाटतं आता औरा जाण्याच्या ऐवजी लोणावळ्यालाच जातात, because of औराचा रोड खराब आहे. आणि हां, आता आपण आपल्या लोकेशनला पोचतोय. एकच मिनिट, काकांनी रस्ता सांगितलेला आहे. ऑलरेडी मी आलेलो इथे, माहिती होतं मला. हा इथून कुठेतरी रस्ता आहे. अरे इथून बंद केला आहे काय? हा रस्ता आहे, हा बघा. आणि ही समोर लोकेशन बंद आहे काय?
काही नाही.
सगळे बायकर्स आलेत.
फोटो काढायचे
हां, तुला काढायचेत?
तुला काढायचे?
माझे तर आहेत, तुझे पाहिजेत काय?
नकोच मला, फक्त विमानाचा फोटो काढ.
का? हे काय विमान समोरच तर आहे. हां हॅलो गाईस, तिथून कारण की आतमध्ये जाण्यात काही योग्य हे वाटत नव्हतं मला, कारण की आता ते बोलत होते की साडेदहापर्यंतच टायमिंग आहे आणि ऑलरेडी वाजलेले दहा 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 पाच झालेत. आणि त्याचबरोबर एंट्री फी देणार, शंभर रुपये एंट्री फी घेणार आणि फक्त दहा पंधरा मिनटं आतमध्ये राहणार. तर मला असं काही एवढं वर्थ it नाही वाटलं की ऑलरेडी मी जाऊन आलो आहे आणि जिला लोकेशन बघायची होती तिने ती बघितली, वाटलं ठीक आहे. मेन आपलं वाया वाया करत करत जी गोष्ट बघतोय आपण त्या ठिकाणी जाऊया आपण. आता इथून पुढे चाललं, ओ बूम बूम फटाके फुटतायत. आता नेक्स्ट लोकेशन आहे आपलं खोपोलीचं गगनगिरी महाराजांचा मठ, तर तिकडे जातो आता आपण. तिथून झाल्यानंतर पुढे जर खंडाळ्यात गेलो, वेळ म्हणजे वेळ असला तर खंडाळा घाटामध्ये जाणार, then अजून वेळ असला तर पुढे जाणार, नाहीतर मग रिटर्न येणार. रिटर्न येताना असं प्लॅनिंग आहे की महडचा आपला गणपती करायचा आहे, अष्टविनायकपैकी एक गणपती. आणि तिथून परत पुढे जाताना म्हणजे घरीच जाताना अजून एक लोकेशन बघितले, ती करायची आहे. आता एवढं सगळं प्लॅनिंग ते केलं आहे, बघूया कितपत होतंय आणि कितपत आपण ते करतोय. सहल आली आहे पोरांची.
घेऊन गेलो तुला माहिती आहे.
गर्दी आहे ना. सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराजांचं
गाडी कुठे लावतो?
पुढे पार्किंग असेल ना.
किती माकडं आहे. नदी बंद इकडे काम असतं. खलबत्ता घ्यायला पाहिजे आपल्याला. ते एम पार्किंग ना.
हां, खोपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या मठमध्ये होतो. मठामध्ये व्हिडिओ जास्त अलाउड नाहीत, आम्ही जास्त नॉर्मल दर्शन केलं. गर्दी आहे साधारण प्रकारे. आणि आता ठीक वाजले आहेत अकरा आणि जवळपास आता पुढचं प्लॅनिंग आहे की खंडाळा घाटात जायचं आहे. जस्ट आम्ही थांबलो आहे कारण की इथे शांत आहे पूर्ण वातावरण. बघा तुम्ही, पूर्ण शांत ठिकाण आहे. इथून वरती गेलात तर असं बोलतात की कुठला तरी एक गड आहे, गगनगड. हां, गगनगड आहे, गगनगड आहे.
हम्म मे बी.
पूर्ण शांत एरिया आहे, बघू शकता तुम्ही, शांतता ऐकू शकता. सो मी तुम्हाला म्हटलेलं की कोणासोबत आहे या राईडला. सो मीट माझी बायको. ऑलरेडी तुम्ही बघितलं असेल, पण बायको म्हणून फर्स्ट टाईम ती आपल्या ब्लॉगमध्ये येते. आणि फर्स्ट फर्स्ट ना, पहिल्यांदाच आहे ना ब्लॉगमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये.
म्हणजे सव्वीसचा पहिला व्लॉग. हां,
सव्वीसचा पण पहिला ब्लॉग आणि सगळ्याच गोष्टी पहिल्यांदाच आहेत, कारण की ब्लॉगच खूप महिन्यानंतर येणार आहे. सो कसं वाटतंय पहिली राईड करून?
खूप मस्त वाटतंय. सकाळी निघालो तर खूप थंडी होती आणि आता थोडं थोडं एक्सपिरियन्स घेतोय राईडचा.
ऑलरेडी एक राईड केलेली आम्ही शिवनेरी. डे बाय डे आम्ही जवळपास साडेतीनशे चारशे सॉरी चारशे प्लस किलोमीटर्स आम्ही वन डे मारले होते. आणि ही हिची सेकंड राईड आहे.
ही किती किलोमीटर असेल?
बघूया, ही मॅक्झिमम दोनशे, आपण येऊन जाऊन दोनशे दोनशे वीस होईल, कारण की आमची तेवढं प्लॅनिंग आज आहे फिरण्याचं, जे तुम्ही आज ब्लॉगमध्ये बघणार आहात. खूप छान वाटतंय. दोन हजार सव्वीस आलं आहे, काहीतरी नवीन कलाटणी घेऊन. वर्ष झालं लग्नाला आणि लग्नानंतर कुठे गेलोच नव्हतो. म्हटलं चला दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण फिरून काढूया. सो ही सुरुवात आहे, कारण की खूप साऱ्या गोष्टी अजून येणार आहेत. कदाचित हा ब्लॉग एंड होईल, बट कहाणी तर आता सुरू झाली आहे. चला आता पुढच्या लोकेशनला जाऊया, इथून निघूया. निघालो आता, म्हणजे निघतो आता खोपोली गगनगिरी महाराजांच्या मठातून.
म्हणजे ठीक आहे, जागा छान आहे, शांत आहे. फक्त आज कदाचित संडे आहे म्हणून क्राऊड जास्त आहे. आता ते खूप महिने किंवा खूप वर्ष झाली बघायचं होतं. लोणावळा तर खूप वेळा जाऊन आलो, पण ही गोष्ट बघितली नव्हती, म्हणून म्हटलं येऊया. बघा बाहेरच किती क्राऊड आहे. चला आता थोडं प्लॅनमध्ये चेंज आहे, खंडाळा घाटामध्ये नाही जात आहे because of इकडे तेवढा क्राऊड आहे तर तिकडे किती असेल, कारण की जाताना खूप सारे बायकर्स मला दिसलेत, त्यामुळे लागलं आता रस्त्याला रिटर्नच्या. आता महडचा गणपती करणार आणि अजून पुढे एक देऊळ बघितलेलं येताना, छान होतं, म्हणजे बाहेरूनच दिसलं छान होतं. बघूया. खोपोलीमध्ये चालवताना बाबा सांभाळूनच चालवावं लागतात गाड्या. <laughs> हा एक गोष्ट. त्यामुळे आता तुमच्याशी मोठं ब्लॉगमध्ये बोलतो. बघा, गेल्या एक वर्षामध्ये खूप साऱ्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये चालल्या होत्या. खूप बिझी होतो कामामध्ये, कुठे बाहेर जायला मिळायचं नाही. राईड्स व्हायच्या व्हायच्या म्हणजे मॅक्झिमम मी दोनदाच गेलो काहीतरी, एकदा का दोनदा. एकदा कलावंतीन केलं, त्याचा ब्लॉग तर तुम्ही बघितला. आणि नेक्स्ट त्याच्यानंतर मग मी रायगडावर गेलो, ते पण बाय रोड कारने गेलेलो. आणि राईडचं झालं तर असं स्पेसिफिक अशी राईड नाही झालेली कुठली, एकच झाली ती फ्रेंड्स लोकांसोबत कर्जतला गेलेलो मी. पण प्रॉब्लेम असा झाला, आम्ही तेव्हा कर्जतमध्ये मी दुसऱ्याच्या गाडीवरून गेलेलो, त्यामुळे एवढं काय मी ब्लॉग बिग त्याचा बनवला नाही. सो दोन चार वेळा फिरलो मित्रांसोबत, पण एवढं त्याचे ब्लॉग नाही बनवले, कारण की मी त्या ह्याच्यामध्ये नव्हतो की मी ब्लॉग बनवेन आणि एडिट करून टाकेन, कारण की तेवढा वेळच नव्हता. ते कशाला, रायगडचा मी ब्लॉग शूट केला आहे तो अजून मी एडिट नाही केला, पण आता ह्या ब्लॉगनंतर तो ब्लॉग टाकणार मी. तर आता काय, बायकोची पण इच्छा होती फिरूया, म्हटलं चला दोन हजार सव्वीसपासून थोडं थोडं का होईना पण छोटी छोटी राईड मारू. असं नाही की हिच्यासोबतच, मित्रांसोबत पण जाणार. जसं मी आधीच म्हटलं ना, प्लॅनिंग आहे आमचं की फ्रेंड्स लोकांचं यावर्षी एक मोठी राईड करायची आहे. बघूया, प्लॅनिंग केलं आहे, सक्सेसफुल कितपत होतं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. खोपोली चौकात.
ट्रॅफिक पोलीसवाले काका गप्पा मारतो.
<laughs> ट्रॅफिक पोलीस आले, काका गप्पा मारतात बोलते. ट्रॅफिक असतंच इथे या रस्त्याला. इथं सगळे ट्रॅफिकचे रूल धाब्यावर मारलेत, कारण की कोण हेल्मेट नाही घालत आहे. बघा माझ्या बाजूलाच बघा तुम्ही.
हा चल, आपण सरळ गेलो तर चाललं.
श्री गणपती संस्थान महडतर्फे आपले हार्दिक स्वागत, धन्यवाद. महडच्या रस्त्याला लागलोय, काय जवळच आहे तो आपला खोपोली लोणावळा रोड आहे ना, तिथून जस्ट एक लेफ्ट आहे, तिथूनच आतमध्ये आहे. इथूनच थोडं पुढे पुढे गेलो तो पालीचा बल्लाळेश्वर, त्यामुळे काय जवळ आहे. मी तर फर्स्ट टाईम येतोय महडला, बाकी मी ह्याला पालीच्या बल्लाळेश्वरला खूप वेळा जाऊन आलो आम्ही, खूप वेळा.
हा
आता मंदिर कुठे आहे? मंदिर आणि मंदिरसोबत पार्किंग पण. हां, बाईक तिथे लावूया.
हा दोघंच.
लोक आरामात एकदम.
ना गणपती बाप्पा.
अरे बाप, लाईन बघा कुठून आहे. विचारला आता दीड दोन तास लागतील दर्शनाला. डायरेक्ट दर्शन आहे तिथून, आणि हे गाभाऱ्यातलं दर्शन आहे. <laughs> गर्दी आहे, आमचं शेड्यूल लय बिझी आहे आजच्या दिवसात, त्यामुळे.
गणपती बघ.
चला, गणपती बाप्पाचं दर्शन तर झालं, पण आम्ही कसं चरण दर्शन नाही घेतलं, मुखदर्शन. गाभाऱ्याच्या आतमध्ये आम्ही बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं आणि निघालो. का? Because एका दोघांना विचारलं किती गर्दी आहे, म्हणजे कधीपासून लाईन आहे, तर एक काका तर बोलले आम्ही स्वतः एक तासापासून उभे आहेत आणि अजून एक तास पुढे लागणार, आणि जिथून आम्ही उभे होतो तिथून जवळपास दीड दोन तास लागणार होते. सो तेवढा वेळ नाही आहे, कारण की अजून एक दोन ठिकाणं आहेत जे करायचे आहेत आणि वेळेत घरी जायचं आहे, त्यामुळे मग निघालो आम्ही. चला, आपला प्रवास सुखाचा हो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आज सकाळी ठीक सव्वा सात वाजता आपण निघालो होतो. सव्वा सात वाजता निघून आम्ही बरोबर दहा वाजता ते ॲबडोन एरोप्लेनला पोचलो. तिकडे मॅक्झिमम आम्ही दहा पंधरा मिनटंच होतो. ते फोटो काढला, कारण की हिला असं आत जाऊन फोटो काढण्याची इच्छा होत नव्हती, नाहीतर बापरे बाप जरी ही हा बोलली असती तर काय खरं नव्हतं, कितीतरी फोटो आले असते आमचे.
नेक्स्ट मग तिथून आम्ही गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये गेलो. मठामध्ये आम्ही मॅक्झिमम वेळ घालवला, कारण की तिथे शांतता जास्त होती. जवळपास पाऊण तासाच्या वरती आम्ही तिकडेच थांबलो, थोडा रिलॅक्स चिल वाटलं. तिथून मग खंडाळा घाटात जायचं प्लॅनिंग होतं, पण वेळेच्या अभावामुळे आणि वाढत्या गर्दीमुळे एवढं कळून आलं की घाटामध्ये आणि लोणावळ्याला आता खूप क्राऊड असणार, इवन ट्रॅफिक पण खूप असणार. मग त्यापेक्षा तोच वेळ आपण इथे महडला घालूया. पण महडला पण येऊन बघतो तर सेम गर्दी असणारच, कारण की आम्ही आलोच अशा वेळेला. संडे संडे म्हटल्यानंतर सगळीच लोकं, जसं मी आता अगोदरच म्हटलं आहे की सगळे फिरतायत आणि फिरायला निघालेत. सो आता आम्ही जातोय रिटर्न बॅक टू होम. आता एक येताना आम्ही एक मंदिर बघितलं होतं, महादेवाची खूप मोठी मूर्ती होती. त्या ठिकाणी जाऊन कळेल की कुठलं देवस्थान आहे आणि कुठलं मंदिर आहे ते मी तुम्हाला पण दाखवतो. चला, तुम्हाला दिसलं काय माहीत नाही, पण आता दिसेल बघा. ज्या लोकेशनबद्दल मी बोलत होतो ती लोकेशन इथे आहे. जे मंदिर मी बोललो रस्त्यालगतच आहे, खोपोली रोडला. आणि खूप भलं मोठं भलं मोठं आहे बघा, मस्त.
महादेव. गणेशजी की बाप्पा बोललास का बघा.
हॅलो, हे हायवे खोपोली हायवे, त्याच्या समोरच तुम्हाला असं एक महा भल्ली मोठी महादेवाची मूर्ती बघायला मिळेल आणि तुम्हाला समजून कळेल की हे मंदिर आहे. छान आहे लोकेशन, फक्त अजून प्रॉपर मेंटेन झाली असती मला असं वाटतंय. मी अजून आतमध्ये गेलो नाहीये, जातोय जस्ट. आणि ही शेवटची लोकेशन आहे आमची, श्री बद्रीनाथजी. अच्छा, जसं इथे लिहिलंय बघा, हे असं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा.
सो असं आहे काहीचं. आणि तुम्ही जर इथून व्ह्यू बघाल तर हे असं आहे.
हॅलो, कुठे?
आणि आमच्या मॅडम महादेवच्या खूप मोठ्या भक्त आहेत ना, मग ह्या मंदिरात येणं होतंच.
हा, व्हिडिओ कॉल उचल सर्व तुला.
मस्त आहे. चला आता आतमध्ये जाऊया.
उचलशील का? उचल तर मग दाखवते बघ तुला.
आता थोडा वेळ मंदिरात बसलोय आम्ही. जरा गरम झालेलं आणि जरा थंड वाटतंय इथे, शांत वाटतंय. असं कोण आहे पण नाही बघा. आणि पूर्ण दगडी काम आहे ना, त्यामुळे ते शांत आणि एकदम थंड आहे. महादेवांची मूर्ती तर तुम्ही बघितली बाहेर. बद्रीनाथाचं मंदिर आहे भगवान विष्णू यांचं, आणि खूप सगळे नारद मुनी, नर, कुबेरजी या सगळ्यांच्या मूर्त्या इथे स्थापित आहेत. आता झालंय, आजचा दिवस नाही संपलाय पण आजची राईड संपत आली आहे. हे लास्ट आमचा डेस्टिनेशन होतं. आता इथून डिरेक्टली घरी जातोय. खूप छान वाटलं, खूप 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 दिवसानंतर फिरून. बघूया आता लवकरच एक नेक्स्ट राईड होईल, छोटी छोटी शॉर्ट शॉर्ट राईड करूया. काही ना काहीतरी नवीन नवीन ठिकाणं फिरूया, नवीन नवीन गोष्टी बघूया, तुमच्याशी देखील बोलूया. सो सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. पुर पुन्हा एकदा बायकोला विचारूया कसं वाटलं, आजचा दिवस कसा गेला.
खूप मस्त गेला सकाळपासूनचा, छान गेला दिवस. सगळ्या ठिकाणी फिरलो, खूप टायमानंतर फिरायचं होतं, छान वाटलं.
असंच छान आता वाटत राहील, कारण की दोन हजार सव्वीसमध्ये खूप साऱ्या गोष्टी आता फिरायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी बघायच्या आहेत. चला आता थोड्या वेळाने निघूया आणि मग डायरेक्टली थेट आपल्या घरी. आजची राईड इकडेच पॉज करूया आपण. झालेला आजचा दिवस ठीक वाजलेले आहेत दीड. आता बॅक टू घर. सकाळी सात वाजल्यापासून, सव्वा सात वाजल्यापासून दीड तास, दीड वाजता मस्त फिरलोय.
जेवूया.
आता बघूया लवकरच कुठली नेक्स्ट राईड होते, कुठे फिरतो. आता काय ना, आता जाणार ऑन the way, काय खाल्लं तर थांबणार आणि मग घरी जाणार. म्हणून आता हा ब्लॉग इथेच पॉज करतोय. भेटूया आपणच लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe, bye bye.